समाचार.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. Maharashtra Metro Rail Corporation Limited नागपूरद्वारा तीस मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूर शहरात येत असून ॲक्वा लाईन मार्गिकेवरील वासुदेवनगर मेट्रो स्टेशनजवळील माधव नेत्रालयाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमस्थळी नागरिकांची होणारी गर्दी पाहता महामेट्रोच्या वतीने ॲक्वा लाईन मार्गिकेवर सकाळी आठ ते दुपारी दोन वाजताच्या दरम्यान दर आठ मिनिटांनी अप डाऊन लाईन मार्गिकेवर मेट्रो सेवा नागरिकांकरिता उपलब्ध असेल. कार्यक्रमाच्या तसेच सुरक्षेच्या दृष्टीने रस्त्यावरील ट्रॅफिक जाम टाळण्यासाठी महामेट्रोच्या सेवांचा वापर जास्तीत जास्त प्रवाशांनी करावा असं महामेट्रोद्वारे आवाहन करण्यात आलं आहे. आर्थिक वर्षाच्या अखेरीस वीज बिल थकबाकी कमी करण्यासाठी थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्याची धडक मोहीम महावितरणाच्या नागपूर परिमंडलात सुरू आहे. सुट्टीच्या दिवशीही ही मोहीम सुरू राहणार असून संभाव्य गैरसोय टाळण्यासाठी थकबाकीचा त्वरित भरणा करण्याचे आवाहन महावितरणाने केलं आहे. ग्राहकांनी अखंडित वीज सेवेसाठी उपलब्ध सुविधांचा उपयोग करून चालू आणि थकीत वीज बिलाचा भरणा करून सहकार्य करावे असे आवाहन महावितरणाने केलं आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. सहाव्या हप्त्यात सुमारे दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या आधार आणि डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा केली जाईल असं शासनाने कळवलं आहे. याशिवाय राज्यातल्या चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. शासनाने विमा कंपन्यांना द्यायचा दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपयांचा प्रलंबित हप्ता वितरित करण्यास मान्यता दिल्यामुळे आता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या आधारशी जोडलेल्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम थेट जमा होईल असं ते म्हणाले. देशी चण्याच्या आयातीवर एक एप्रिलपासून दहा टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. आणि अर्थमंत्रालयानं सत्तावीस मार्च रोजी याबद्दलची अधिसूचना जारी केली आहे. चण्याची देशातील उपलब्धता वाढवण्यासाठी आणि किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गेल्या वर्षी मे महिन्यात सरकारनं चण्याच्या निशुल्क आयातीला परवानगी दिली होती. याची कमाल मर्यादा आता येत्या एकतीस मार्च रोजी संपणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक कोटी पंधरा लाख टन देशी चण्याचं उत्पादन झाल्याचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.